तर आपला इकडे हा पंचखाद्य नैवेद्य तयार आहे आणि हा नैवेद्य मी गोकुळ अष्टमीसाठी बनवलेला होता. तर म्हटलं माझ्या मित्रमैत्रिणींसोबत याचा व्हिडिओ शेअर करूया, म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी कुठले 5 पदार्थ मी घेतलेले आहेत, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि कशा पद्धतीने बनवलं आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खूपच सुंदर आणि हेल्दी हा प्रसाद आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे मी हे 5 पदार्थ घेतलेले आहेत. बदाम, काजू, तसेच अक्रोड, किसलेलं खोबरं आणि खजूर. ही खजूर ओली आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर हे असं मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा जास्त सगळं साहित्य आहे. खोबरं थोडंसं जास्त आहे. तर आता कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तर तूप गरम झालं की हे सगळे पदार्थ त्याच्यामध्ये आपण छान भाजून घेणार आहोत. तर हा जो प्रसाद आहे तो गोकुळ अष्टमीसाठी मी बनवला होता आणि हा खूपच हेल्दी असा आहे. तुम्ही लहान मुलांसाठी पण हा अशा प्रकारच्या वड्या करून ठेवल्या तर मुलं अगदी आवडीने खातील आणि त्यांच्या शरीरासाठी पण खूपच पोषक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून ठेवा आणि त्यांना प्रसाद म्हणून जरी दिलं तरी मुलं आवडीने खातील. तर आता आपण तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळे बदाम छान भाजून घेत आहोत. छान लाल होईपर्यंत मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने भाजलं ना तर त्या वड्यांना खूपच टेस्ट चांगली येते आणि खूप खुसखुशीत अशा वड्या होतात. तुम्ही याचे लाडू पण बनवू शकता आणि वड्या पण बनवू शकता. तर मी इथे वड्यांची रेसिपी केलेली आहे. तर आता हे छान आपले लालसर असे बदाम भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता हे काजू पण टाकून घेतलेले आहेत, ते पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. थोडासा लालसर कलर करायचा. तर हा गोकुळ अष्टमीसाठी प्रसाद म्हणून केलेला. तर आता काजू पण छान आपले भाजून झालेत किंवा तळून झालेत. तर आता याच्यामध्येच आपण अक्रोड पण टाकून घेऊया. तुम्हाला हवं तर अजून ह्याच्यामध्ये दुसरे पदार्थ पण ॲड करू शकतात. तर मी हा पंचखाद्य नैवेद्य म्हणून हा तयार केलेला आहे गोकुळ अष्टमीचा प्रसाद.
तर आता हे सगळं साहित्य छान मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मग आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला अगदी नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर एवढंच तुम्ही नक्कीच करू शकतात. तर आपली खजूर पण छान तुपावरती भाजून झालेली आहे. तर आता हे सगळे पदार्थ आपण थंड होऊ देऊया. तर राहिले खोबरं, ते पण थोडंसं गुलाबी कलरवरती भाजून घेऊया. त्याला जास्त पण करपवायचं नाही, अगदी थोडंसं लालसर भाजायचं. तर असं हे खमंग भाजल्यामुळे वड्या एकदम खुसखुशीत होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. शेवटी खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे जे उरलेलं तूप आहे ते त्याच्यामध्ये छान मिक्स होतं किंवा कोट होतं खोबऱ्याला. तर अशा पद्धतीने आपलं हे खोबरं पण आता जवळजवळ भाजून झालेलं आहे. तर आता काढून घेऊया आपण. आता हे सगळे जिन्नस आहे ते छान थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर आता ह्या गरम कढईमध्येच मी थोडीशी खसखस पण भाजून घेते. आपल्याला वड्यांवरती वरून टाकायची आहे म्हणून ती कच्ची न राहता थोडीशी भाजून घेतली पाहिजे. तशा पद्धतीने थोडीशी खसखस पण भाजून घेत आहे. खसखस भाजायला वेळ लागत नाही, अशी भाजून घेतल्यामुळे एकदम खुसखुशीत लागते खसखस. तर आता हे सगळं जिन्नस थंड झालेलं आहे. तर आता मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया. खजूर जे आहे ते आपण नंतर टाकूया. पहिले हे मोठं जे ड्रायफ्रूट आहेत मोठे मोठे तुकडे ते पहिले वाटून घेऊया. तर बघा आता छान हे वाटून झालेलं आहे. आता याच्यामध्येच खोबरं आणि खजूर पण टाकून घ्यायची. पहिले खजूर टाकून वाटून घेऊया. तर मस्त वाटून गोळा झालेला आहे त्याचा. तर खोबरं टाकून व्यवस्थित वाटून घेऊया.
तेवढ्या मिश्रणासाठी अगदी थोडीशी साखर आपण इथे वापरणार आहोत, कारण इथे खजूर आपण वापरलेली आहे त्यामुळे भरपूर गोडसरपणा आलेला आहे. तर खजूरचा वापर असल्यामुळे जास्त साखर टाकायची गरज नाही आहे. तर हे सगळं जाडसरच वाटून घ्यायचं, त्यामुळे वड्या खुसखुशीत लागतात. तर अशा पद्धतीने हे सगळं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण इकडे कढईमध्ये अगदी थोडंसं पाव वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. हे छान ह्याचा एकतारी पाक करून घ्यायचा. एकदम कमी टाकलेली आहे साखर. थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. तर आता एक तारीख पाक होईपर्यंत आपण याला छान उकळून घेऊया. तर आता हा आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. तर ह्या मिश्रण पाकामध्ये टाकून घेऊया आणि छान हलवून घेऊया. अगदी बरोबर झालेला आहे पाक, जास्तही नाही आणि कमीही नाही. आपल्या ज्या वड्या आहेत त्या ताटावरती छान पसरून घेता येईल या पद्धतीने हे मिश्रण घट्टसर छान झालेलं आहे, अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. तर आता आपण एका ताटाला तूप लावून घेऊया आणि ताटावरती हे मिश्रण काढून घेऊ. तर हे आपण एका ताटाला तूप लावून घेऊया. तर अशा पद्धतीचा जो प्रसाद आहे तो तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता, म्हणूनच हा पंचखाद्य नैवेद्य म्हणून ओळखला जातो किंवा म्हटलं जातं. तर आता हे मिश्रण छान ताटावरती काढून घेऊया. बघा घट्टसर मस्त गोळा झालेला आहे, अगदी सुंदर योग्य प्रमाण झालेलं आहे. आता छान एकसारखं पसरून घेऊया, अगदी एका लेवलचीच त्याची पोळी बनवू. सुंदर असं वा मस्त म्हणायचं मिश्रण झालेलं आहे. छान त्याला आकार देऊन घेऊया, म्हणजे चौकोनी वड्या काढता येतील. तर एकदम सुंदर असं झालेलं आहे. तर आता आपण ही खसखस जी भाजून घेतलेली होती ती वरती टाकून घेऊ आणि छान त्याला दाबून बसूया. ओलसरपणा आहे तोपर्यंतच ही खसखस त्याच्यावरती छान पसरून घ्यायची, म्हणजे छान चिटकली जाते. एकदा का सुकल्यानंतर परत बसणार नाही, म्हणून ही प्रोसेस आपण जेव्हा ते ओलसरपणा असतो तेव्हाच करायची. तर आता छान खसखस पसरून झालेली आहे त्याच्यावरती. हवं तर आपण हाताने पण त्याला व्यवस्थित एकसारखी करू शकतो. तर आता ह्याला थोड्याशा थंड झालेल्या आहेत, तर आपण त्याच्या चाकूने वड्या पाडून ठेवूया, म्हणजे एकदम थंड झाल्यानंतर पटकन उचलून घेता येतात वड्या. तशा पद्धतीने आपण वड्या कट करून घेऊ. हे असं कट करून घेऊन आपण अगदी 20 मिनिटासाठी थंड करण्यासाठी सोडून द्यायच्या. 20 मिनिटानंतर अगदी अलगद निघल्या जातात ह्या वड्या. तर बघा आता 20 मिनटं जवळजवळ झालेली आहेत, कशा पटकन निघतायत बघा वड्या, खूपच सुंदर अशा झालेल्या आहेत. आणि बघा दिसायला पण सुंदर दिसत आहेत आणि चवीला पण खूप छान झालेले आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडेल, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच रेसिपी पाहत जा आणि खात जा. वाह सुंदर.